जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, लोकसभा निवडणुकानंतर आता संपूर्णपणे राजकीय चित्र स्पष्ट झालं आहे आणि लोकसभा निवडणुकीत आता भाजपा प्रणित एन डी एला दोनशे चौऱ्याण्णव जागासह स्पष्ट बहुमत मिळालं आहे. आता यामुळे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची सूत्रे हे मोदी आपल्या हातामध्ये घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. निकाल जाहीर होताच एन डी एमध्ये आता सत्ता स्थापनेची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे आणि बुधवारी म्हणजेच पाच जून रोजी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता पंतप्रधान मोदी हे आठ जून रोजी आपल्या पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील अशी माहिती पुढे येत आहे. आणि या शपथविधी सोहळ्यासाठी भाजपाने जय्यत तयारी देखील सुरू केलेली आहे. मोदींच्या या शपथविधीसाठी राज्याचे मुख्यमंत्री, उद्योगपती यांच्याबरोबर श्रीलंका आणि बांगलादेशसह भारताच्या शेजारील देशांच्या अनेक जागतिक नेत्यांना या शपथविधीसाठी निमंत्रण पाठवण्यात आलं आहे. कोणाकोणाला आमंत्रित करण्यात येणार या शपथविधीसाठी पाहूयात. तर अनेक वृत्तानुसार पंतप्रधान मोदी यांनी भारताच्या शेजार धर्माला प्राधान्य देण्याचे धोरण लक्षात घेऊन श्रीलंका, बांगलादेश, भूतान, नेपाळ आणि मॉरिशस या शेजारील देशांच्या नेत्यांना तिसऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी आमंत्रित केलं आहे. नरेंद्र मोदी यांनी श्रीलंकेचे राष्ट्रपती रनिल विक्रमसिंघे आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना देखील या शपथविधीसाठी आमंत्रित केले आहे. तर श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे यांच्या मीडिया कार्यालयाने सांगितले की विक्रमसिंघे यांनी हे निमंत्रण स्वीकारलं आहे. मोदींनी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याशी देखील फोनवर चर्चा केल्याची माहिती आहे. तर फोन संभाषणात मोदींनी हसीना यांना शपथविधी समारंभास उपस्थित राहण्याचे देखील निमंत्रण दिले आहे आणि शेख हसीना यांनी देखील ते निमंत्रण स्वीकारल्याचं समजत आहे. तर नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड आणि भूतानचे पंतप्रधान शेरिन तोबगे आणि मॉरिशसचे प्रविंद जुगनाथ यांना देखील मोदीच्या शपथविधीचे आमंत्रण पाठवल्याचे कळत आहे. तर शेजार धर्माला प्राधान्य देणारे धोरण नेमकं काय आहे ते पाहूयात. तर काही तज्ज्ञांच्या मते नेबरहुड फर्स्ट धोरणांचा भाग म्हणून मोदींनी त्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी विविध राष्ट्रांच्या नेत्यांना आमंत्रित केलं आहे. नेबरहुड फर्स्ट धोरणाची संकल्पना ही दोन हजार आठ साली अस्तित्वात आली. सर्व शेजारील देशांशी मैत्रीपूर्ण आणि परस्पर फायदेशीर संबंध विकसित करणे नेबरहुड फर्स्ट हा धोरणाचा उद्देश आहे. पहिल्यांदा सत्तेत येण्यापूर्वी मोदींनी सांगितलं होतं की ते नेबरहुड फर्स्ट या धोरणाला परराष्ट्र धोरणाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून पाहतील. हे नेबरहुड फर्स्ट धोरण अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, मालदीव, म्यानमार, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या शेजारील देशांशी सलोख्याचे संबंध व्यवस्थापित करण्यासाठी आवश्यक समजले जाते. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर संपूर्ण प्रदेशातील लोकांशी संपर्क सुधारणे तसेच व्यापार आणि वाणिज्य वाढवणे हे या धोरणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. अनेक भूराजकीय तज्ज्ञांनी नमूद केले आहे की नेबरहुड फर्स्ट धोरण हे चीनच्या वाढत्या प्रभावाचा प्रतिकार करण्याचा भारताचा प्रयत्न आहे.
तर नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात या धोरणाचा एक भाग म्हणून शेजारील राष्ट्रांशी संबंध मजबूत करण्याचे अनेक प्रयत्न केले आहेत. दोन हजार बावीसमध्ये जेव्हा श्रीलंकाला मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागला तेव्हा भारताने तब्बल चार अब्ज डॉलर आर्थिक मदतीच्या स्वरूपात श्रीलंकेला पाठवले आणि श्रीलंकेची अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत केली. त्यामुळे आता कोलंबो चीनपासून दुरावला आहे. तर भारताच्या नेबरहूड फर्स्ट धोरणाचे आणखी एक उदाहरण म्हणजे भारताने बांगलादेशला बावीस पॉईंट साठ दशलक्ष रुपये किमतीच्या कोविड लस पाठवल्या. त्यानंतर नेपाळला नऊ पॉईंट एकोणपन्नास दशलक्ष रुपये किमतीच्या कोविड नाईन्टीन लस पाठवल्या. याच धोरणाचे दुसरे उदाहरण म्हणजे कोविड एकोणीस नंतर मोदींची पहिली परदेश भेट बांगलादेशला होती. शिवाय ऐतिहासिक जमीन सीमा करारावर स्वाक्षरी करण्यासाठी दोन्ही शेजारी राष्ट्र आता एकत्र आले आहेत. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींनी जेव्हा त्यांच्या पहिल्या कार्यकाळासाठी शपथ घेतली होती तेव्हा पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यासह सार्क नेत्यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी या समारंभाला हजेरी लावली होती. त्यावेळी मोदींनी भाजपा आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना तसेच बॉलिवूड कलाकार आणि आघाडीच्या उद्योगपतींनाही या कार्यक्रमांसाठी आमंत्रित केले होते. दोन हजार चौदा साली मोदीबरोबर सात महिला खासदारांसह पंचेचाळीस खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये मोदींनी बिमस्टेक म्हणजे बंगालच्या उपसागराशी निगडीत दक्षिण आशियातील देश या नेत्यांना आमंत्रित केले होते. बिमस्टेक देशामध्ये बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड या देशांचा समावेश आहे. त्यासह या शपथविधी सोहळ्यास किर्गिस्तानचे अध्यक्ष आणि शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचे तत्कालीन अध्यक्ष सोरानबे जिनको आणि सोरांशचे पंतप्रधान प्रविंद कुमार जगन्नाथ हेही उपस्थित होते. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात मोदीबरोबर चोवीस केंद्रीय मंत्री आणि नऊ राज्यमंत्री शपथ घेतली होती. पण आता आठ जून रोजी मोदीबरोबर कोण शपथ घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. काही तज्ज्ञांच्या मते निवडणुकीत यंदा भाजप स्वबळावर बहुमत सिद्ध करू शकलं नाही, त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात मित्रपक्षाचे मोठे प्रतिनिधित्व असेल. मंडळी, आपल्याला काय वाटतं, या निवडणूकमध्ये भाजपा चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना कोणते महत्त्वाचे मंत्रिपद देईल याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.